हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला उपवासाचे पापड दाखवणार आहे, तेही अगदी झटपट तुम्ही कसे करू शकता. बरं, ऊन नसेल तर उन्हात नाही वाळवलेत तरी चालणार आहे. सगळ्या टीप पुढे मी सांगणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अगदी वर्ष दोन वर्ष टिकणारे हे पापड नक्कीच एकदा करा. उपवासाच्या दिवशी टेन्शन राहणार नाही खिचडी करायचं. तर बघा, इथे मी शाबूस तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी शाबूस तांदूळ आहेत, म्हणजे जवळपास हे पाव किलो इतपत शाबूस तांदूळ असतील. मी इथे प्रमाणबद्ध रेसिपी सांगणार आहे आज तुम्हाला, त्यामुळे व्यवस्थित मेजरमेंटने सांगतीये, म्हणजे तुमची रेसिपी फसणार नाही, करायलासुद्धा तुम्हाला सोपी जाईल. आता बघा, इथे हा शाबूस तांदूळ मी मिक्सरला छान असा फिरवून घेतलेला आहे. थोडा रवाळच आहे. जर तुम्हाला हवं असल्यास, तुम्हाला जर असा रवाळ नको असेल, अगदी पीठ हवं आहे तर तुम्ही चाळून घेतलात तरीसुद्धा चालेल. मग चाळलेला जो नंतरनं राहिलेला जाड जाड शाबूस तांदूळ आहे ना, तो पुन्हा वाटून घ्यायचा. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. मी इथे थोडा रवाळ घेतला आहे. आता बघा, इथे मी हा संपूर्ण पाव किलो शाबूस तांदूळ वाटून घेतला आहे व्यवस्थित. त्यानंतरनं 1.25 किलो बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. बघा, हे 1.25 किलो बटाटे आहेत, मी उकडून घेतलेले आहेत. बटाटा मोठा आहे, तर बघा एवढे बटाटे आहेत हे आणि उकडून घेतलेले आहेत. आपल्याला उकडताना खूप ओव्हरकुक करायचे नाही आहेत आणि कच्चासुद्धा ठेवायचा नाही आहे. व्हिडिओ मोठा व्हायला नको म्हणून मग मी बटाटे आधीच उकडून घेतले होते आणि साल काढून घेतलेली आहे. तर बघा, आता हे बटाटे आपल्याला किसणीने किसून घ्यायचे. मोठी किसणी घ्या, बारीक किसणी घ्या, काही मॅटर नाही करत. जी किसणी असेल त्या किसणीने किसून घ्यायचे. तर बघा, इथे मी संपूर्ण बटाटा किसून घेतला आहे. त्यानंतरनं इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. आता मीठ तुम्ही तुमच्या अंदाजे घालायचे. मी इथे मोठा 1 चमचा मीठ घातलं. त्याचबरोबर 6 ते 7 हिरव्या मिरच्या वाटून घेतलेल्या आहेत. मला तिखट कमी हवं आहे त्यामुळे मी मिरच्या कमी घातलेल्या आहेत. तुम्हाला जास्त हवं असेल तुम्ही जास्त घालू शकता. जर मिरची आपण जास्त घातली ना तर होतं काय, तळलेला पापड असतो आणि मग तो खाताना ठसका लागतो, त्यामुळे शक्यतो मिरची थोडी कमीच घालायची. तर बघा, अशा पद्धतीने मी हे छान एकजीव करून घेणार आहे. आणि बटाटा थंड झाल्यानंतरच मळायला घ्या, नाहीतर मग गरम असेल ना खूप तर हातांची आग होऊ शकते. त्यामुळे ही एक छोटीशी टीप समजा, बटाटा थोडा थंड होऊन द्यायचा, कोमट वगैरे, त्यानंतरच हे पीठ मळायला घ्यायचं अशा पद्धतीने. तर बघा, मी हे संपूर्ण पीठ मळून घेते. तोपर्यंत जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्कीच एक लाईक करत जा. त्याचबरोबर जर तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. 1.25 किलो बटाट्याला आपल्याला पाव किलो शाबूस तांदूळ घालायचाच आहे, म्हणजे आपला पापड छान फुलतोसुद्धा आणि खायलासुद्धा छान लागतो. इथे मी आता चेक केलं मीठ वगैरे बरोबर आहे का, तर मीठ परफेक्ट आहे.
आता इथे बघा, माझ्याकडे ही मशीन आहे, मी या मशीनीने पापड करणार आहे, पण टेन्शन घेऊ नका, प्रत्येकाकडेच मशीन नसते, तर त्यासाठी काय करायचं ते सुद्धा पुढे सांगते. आधी ही कृती पाहून घ्या. तर बघा, ही मशीन आहे. आता काय केलं आहे मी इथे प्लास्टिकची जी आपली बॅग असते ना ती कट करून घेतलेली आहे. आपल्याला दोन्ही साईडला दोन असे भाग लागणार, त्यामुळे इथे दोन तुकडे आहेत बघा हे बॅगीचे. एक असा ठेवून घेतला, एक साईडला ठेवून देऊया. आता गोळे वगैरे करायची गरज नाही आहे. एक चमचा घ्यायचा आणि बघा चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने आपल्याला हा एक गोळा घ्यायचा आहे, तो ह्या बॅगवरती ठेवून घ्यायचा बघा अशा पद्धतीने, आणि वरतून दुसरी बॅग ठेवायची आणि प्रेस करायचं आहे आपल्याला. बघा अगदी सहज हे पापड होतात, अजिबात वेळ लागत नाही जर मशीन असेल तर. तरीसुद्धा आता मी ताट समजा तुमच्याकडे मशीन नाही आहे तर काय करायचं, आपल्या ज्या प्लेटी असतात ना मोठ्या जेवणाची ताटं, ती घ्यायची दोन, एक ताट खाली ठेवायचं किंवा खाली पोळपट घ्या आणि वरतून मध्ये ह्या बॅगवरती तो गोळा ठेवायचा, वरतून दुसरी बॅग ठेवायची आणि ताटाच्या साहाय्याने दुसऱ्या प्रेस करायचं वरतून. तुमच्या लक्षात आलं असेल, खाली पोळपट आहे, मध्ये आपण पापड ठेवला आणि वरतून प्रेस करायचं, पण कॅरी बॅग लावायला विसरू नका, नाहीतर मग हा पापड पोळपटाला चिटकून बसेल. तशा पद्धतीने करून प्रेस करा आणि वाटलं की थोडा जाड वाटतोय तर थोडासा लाटून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते, आशा करते की तुम्हाला समजत असेल मला काय म्हणायचं आहे ते. तर बघा अशा पद्धतीने मी इथे दुसऱ्या प्लास्टिकच्या कागदावरती टाकून घेतलेला आहे हा पापड. बरं, हे पापड करत असताना तुम्ही म्हणाल की प्लास्टिकच्या बॅगला तेल लावायचं का, तर अजिबात तेल लावायचं नाही. जर तुम्ही तेल लावलं ना तर एक 4-5 महिन्यांनंतरनं ह्याचा तेलकट असा वास यायला सुरुवात होते, त्यामुळे तेल अजिबात लावायचं नाही. संपूर्ण पापड करेपर्यंत आपल्याला तेल वापरायचंच नाही आहे, डायरेक्ट तळताना आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे, नाहीतर मग मळताना किंवा मग हे करताना अजिबात तेलाचा वापर करायचा नाही, नाहीतर नंतरनं तेलाचा वास येऊ शकतो. तर बघा अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण पापड करून घेणार आहे. मी तुम्हाला दाखवते 2-3 पापड करून आणि मग मी सगळे पापड झाल्यावरती तुम्हाला दाखवते. बरं, यामध्ये मोठे साईज बघा केलेली आहे मी, किती पापड होतात ते सुद्धा सांगते. आपल्याला पापड छान पातळ करायचे आहेत. जर तुम्ही जाड पापड केले ना तर ते खायला कुरकुरीत नाही लागणार, थोडे कडक होतील, त्यामुळे शक्यतो पातळ करून घ्यायचे आणि झटपट होतात. मला हे सगळे पापड करायला अर्धा तास लागला होता. अर्थात आता मशीन आहे, जर तुमच्याकडे मशीन नसेल, तुम्ही जर पोळपटावर करताय हे पापड तर तुम्हाला थोडा जास्तीचा वेळसुद्धा लागू शकतो. बघा अशा पद्धतीने मी एक एक करून एका लाईनीमध्ये हे पापड टाकून घेणार आहे आणि हे पापड मी घरातच वाळवतीये. आता आमच्याकडे टेरेस आहे, म्हणजे मी उन्हात वाळवायला मला पॉसिबल आहे, त्यामुळे मी काय करणार, आता मी हे सकाळचे करतीये पापड, एक 11च्या दरम्यान मी हे पापड करायला घेतले. बघा संपूर्ण पापड झाले, हे 63 पापड टोटल झालेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून मोजू शकता.
तर 63 पापड आपले झालेले आहेत. मी हे सकाळी 11 वाजता घरामध्ये वाळत घातले. संपूर्ण दिवस असेच घरामध्ये वाळून दिले. संध्याकाळी हे पापड काढले कागदावरनं आणि दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये नेऊन ठेवले 2 तासांसाठी. तुमच्याकडे जर ऊन नसेल तर तुम्ही फक्त घरामध्ये 2 दिवस वाळवा, म्हणजे हे पापड खराब होणार नाही. आणि जर शक्य असेल तर उन्हामध्ये सुद्धा नक्कीच वाळवा. मला वाटतं मी खूप डिटेलमध्ये तुम्हाला सांगते, म्हणजे मग तुमची रेसिपी फसणार नाही आणि आरामात 1-2 वर्ष हे पापड टिकतील. हे उपवासाचे पापड आहेत, पण तुम्हाला जर आवडत असेल किंवा तुमच्याकडे खात असेल तर तुम्ही जिरं आणि कोथिंबीर वापरू शकता. आम्ही जिरं कोथिंबीर खात नाही म्हणून मी यामध्ये घातलेली नाही आहे. तर बघा आपले हे संपूर्ण पापड अशा पद्धतीने आता करून झालेले आहेत. हे मी आज रात्रभर घरातच ठेवणार, दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीने उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. बघा ओढणीवरती पापड अंथरून टाकले आणि 2 तासासाठी छान असे उन्हामध्ये हे वाळायला ठेवलेले आहेत. ऑलरेडी आत्तासुद्धा पापड छान वाळलेले आहेत, पण जरा ऊन दिलं की खराब व्हायची भीती राहत नाही, कारण की बटाटा आहे, बुरशी वगैरे पकडायला नको नंतर म्हणून. तर बघा इथे संपूर्ण आपले हे पापड वाळवून तयार झालेले आहेत. आता मी खाली काढून आणलेत, पाहू शकता तुम्ही अगदी छान पांढरे शुभ्र हे पापड तयार होतात आणि वर्षभर तुम्ही खाऊसुद्धा शकता. ज्यावेळेस आपण खिचडी करायला विसरतो किंवा खिचडीसोबत तोंडी लावायला पण काहीतरी हवं असतं, त्यावेळेस चकलीपेक्षा सुद्धा हे पापड खूप जास्त टेस्टी होतात. अजूनसुद्धा मी माझ्या चॅनलवरती दुसऱ्या उपवासाच्या रेसिपीज अपलोड करणार आहे आणि एक केलेलीसुद्धा आहे. जर तुम्ही ती पाहिली नसेल तर नक्कीच जाऊन चेकआउट करा. आता बघा आपण तळून पाहूया पापड. कढईमध्ये तेल ठेवले, तेल छान गरम होऊन द्यायचं. मी इथे चेक करत होते तेल गरम झाले का, तर तेल गरम झालेलं नाही आहे. आधी छोटासा तुकडा टाकून बघायचा, त्यानंतरच मग पापड तळायला घ्यायचे. पापड तळत असताना गॅस बारीक ठेवायचा, एकदम बारीक गॅसवरच हे पापड तळायचे, नाहीतर पटकनी लाल होतात बघा, कारण की पातळ आहे ना, पटकनी लाल होऊ शकतात. तर बघा अशा पद्धतीने मी एक एक करून हे पापड तळून घेते. अगदी सहज तळले जातात आणि एवढंच आहे की पापड टाकला ना असा बघा दाबायचा, लगेचच पलटी करून घ्यायचा आणि लगेच काढूनसुद्धा घ्यायचा, नाहीतर मग तो पटकनी लाल होऊन जाईल. बघा मस्त असे हे पापड आपले तयार होतात, ते अजिबात तेलकट वगैरे होत नाहीत आणि उपवासाच्या दिवशी कमी तेलकट कधीही खावं, त्यामुळे हे पापड नक्कीच तुम्ही करू शकता. हलके आहेत, पचायलासुद्धा खिचडीने खूप जड होतं, त्यापेक्षा हे 2-3 पापड जरी तळून खाल्लेत तरीसुद्धा उपवास असतो, त्यामुळे पोटभर खाल्लं पाहिजे ना असं काही नाही, 2-3 पापड खाल्लेत तरीसुद्धा इनफ होईल. बघा अशा पद्धतीने मी हे संपूर्ण पापड तळून घेते आता. तुम्हाला कशी वाटते माझी ही पापडाची रेसिपी नक्कीच मला कमेंट करून कळवा. अजून जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईकसुद्धा करून घ्या, व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर. आणि कुठून पाहताय माझा व्हिडिओ ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करून कळवा. बघा आपले मस्त हे पापड तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते हा पापड, खूप कुरकुरीत आणि छान होतात खरंच, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. आणि जी मी दुसरी आधीची रेसिपी टाकलेली आहे ना, ती मी कमेंट बॉक्समध्ये लिंक देते तुम्हाला, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही चेक करा, मी तिथे लिंक देऊन ठेवते.
पॉपकॉर्न केलेले आहेत उपवासाचे, ती सुद्धा रेसिपी नक्कीच एकदा पहा, खूप छान होते. वर्ष दोन वर्ष आरामात टिकणारी आहे ती सुद्धा रेसिपी. तर बघा अशा पद्धतीने इथे मी तोडून दाखवते तुम्हाला. खूप कुरकुरीत आणि मस्त हे पापड तयार झालेले आहेत. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून कळवा. नवीन असाल प्लीज जाता जाता एक सबस्क्राईब करा. व्हिडिओला अजूनही जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय त्याचबरोबर तुम्हाला ही उपवासाची रेसिपी आवडली का ते सुद्धा कळवा. उद्या भेटूया नवीन रेसिपी.